पहिल्यांदा आपण पाहूया सुखी वास्तुराजकडून आपल्याला पारा कवड्या कशा सिद्ध करून येतात. वरील फोटो आपण पाहू शकता. श्री स्वामी समर्थ. देवांचा देव तू, पृथ्वीचा अधिपती तू, विश्वाला तारिसी तू, ब्रह्मांडाचा मालक तू. अशा अनंत कोटी ब्रह्मांड नायकाला पुन्हा वंदन करून नतमस्तक होऊन आजच्या या सुखी वास्तुराजमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सुखी वास्तुराज आपल्याला दरवेळेला मी नवीन नवीन माहिती काही उत्कंठापूर्वक आणि अशी माहिती आपल्याला देत असतो की जी दुर्मिळ आहे. वनस्पतीशास्त्र असेल, रत्नशास्त्र असेल, वनस वनस्पतीशास्त्रांच्या क्रिया असतील काही, त्याचप्रमाणे पूजा साहित्य असेल, तर यांची दुर्मिळ माहिती मी आपल्याला देत असतो. अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पारा घातलेली कवडी. विषय आहे पारा घातलेली कवडी. आपण ऐकला असेल पण आपल्याला नेमका प्रयोग कसा करायचा याच्याबद्दल माहिती नसते. तर आजच्या या चॅनलला व्हिडिओला कव्हर करण्यासाठी पहिल्यांदा आपलं सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपतेष्टांना शेअर करा, जेणेकरून कुठल्या तरी गरजूला मदत होऊ शकेल. शेअर करणं पूर्णपणे फ्री आहे. तर तर आज आपला विषय आहे पारा घातलेली कवडी. आपण इथे पाहू शकता की कशा प्रकारे या कवडीमध्ये पारा घातलेला आहे. तर कवड्यांचा वापर हा पुरातन अनंत पुरातन कालापासून आपण बघत असतो. तुळजाभवानी असेल, रेणुका माता असेल, यांच्या भक्तांच्या गळ्यामध्ये आपण कवड्यांच्या माळा बघत असतो. त्याचप्रमाणे लक्ष्मी का घालतात हे, कारण ते लक्ष्मीची रूपं आहेत, पार्वतीची रूपं आहेत. तर शास्त्रामध्ये कवडी हिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. तर ज्यांच्यामध्ये कवड्या असतात, ज्यांच्या गळ्यामध्ये कवड्या असतात त्यांना लक्ष्मी प्राप्ती होते. लक्ष्मीचं वास तिथं सदैव राहतो त्या घरामध्ये, त्या कुटुंबाच्या व्यक्तीवरती, आणि लक्ष्मी काही त्यांना कमी पडून देत नाही असं शास्त्रात उल्लेख आहे. तर कवड्यांमध्ये कसं होतं की वेगवेगळ्या प्रकारच्या कवड्या असतात, तपकिरी कवडी, पिवळी कवडी, पांढरी कवडी. तर आपण इथे पाहतोय की ही पांढरी कवडी आहे, पण यात पारा का घालायचा? कारण पाऱ्याचा जो उगम झाला आहे तो शास्त्रानुसार आपण आता पारद शिवलिंग वापरलं तर घरामध्ये पितळी शिवलिंग ठेवतो, त्याच्यापेक्षा दहापट अधिक फलदायी ठरतं. श्रीलिंग श्रीयंत्र आपण जेव्हा वापरतो घरामध्ये तेव्हा ते रेग्युलर श्रीयंत्रापेक्षा दहापट अधिक फळ देतं. पौर्णिमेला त्याची आपण अभिषेक घालतो, याबाबत मी एक व्हिडिओ टाकेनच, पण माझ्याकडून जे श्रीयंत्र वगैरे शिवलिंग घेतात त्यांना एक विशिष्ट गोष्ट सांगितली जाते की कशा पद्धतीनं आपण श्रीयंत्रावरती अभिषेक करायचा, कुंकुमार्चन केल्यानंतर फळ काय मिळतं. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की पारा घातलेली कवडी. पारा हे शिवतत्व आहे.
जे पाऱ्याचा उगम हे शिवापासून झालेला आहे असं आपण मानतो. म्हणून शिवतत्व आणि लक्ष्मी एकत्र जेव्हा येतात तेव्हा आर्थिक इकॉनॉमिकल कंडिशन आपली सुधारते. पैशाला आपल्याकडे खेचण्याचं अद्भुत असं सामर्थ्य ह्या पाराकवडीमध्ये असतं. पाराकवडी, आता तुम्हाला एक प्रयोग मी सांगतो की मी माझ्या ग्रुपला पण व्हॉट्सअपच्या टाकत असतो, फेसबुकला टाकत असतो की तीन सात अकरा अशा विषम संख्येमध्ये या पाराकवड्या घेऊन जर तीन या पाराकवड्या घेऊन जर तीन सात अकरा अशा विषम संख्येमध्ये घेतल्या आणि आपण गावदेवीच्या किंवा कुलदेवीच्या जर पाचारणाला लावून आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवल्या तर आपली आर्थिक स्थिती बळकट होते. तिजोरी ही पैशाकडं आपल्याला संपूर्ण बनवते, म्हणजे काय तर लक्ष्मीला आपल्या घरी आकर्षित करते. असेच एक पाच प्रयोग आपल्याला सुखी वास्तुराजकडनं ह्या बरोबर येत असतात की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मीचं बल राहील. पाराकवडी एका विशिष्ट तापमानावरती तापा तापवून हा पारा या कवडीमध्ये टाकला जातो. आपण घरात प्रयोग करू नका हा, कारण घरात प्रयोग केल्यास आपल्याला हानी होण्याची शक्यता असते, कारण एका विशिष्ट तापमानावरती हा तापवला जातो, कारण हा स्थिर नसतो, पारा चंचल असतो, एका जागेला थांबत नाही, म्हणून आपला थर्मामीटरमध्ये आपण हा वापरत असतो. तर त्याला स्थिर करण्याचं एक वेगळं तंत्र आहे, त्याच्यानुसार हा तयार केला जातो आणि एका विशिष्ट मुहूर्तामध्ये तो तयार केला जातो. पुष्य नक्षत्रामध्ये, ज्या वेळेला पुष्य नक्षत्र असतं महिन्यातून एकदा, त्यावेळेला ही पाराकवडी तयार होते. इतर वेळेला ती करू नये, पण त्याचा वेळ कुठला असावा याबाबत पण काही सिद्धांत आहेत, त्यानुसारच हे तयार होतं. तर ही पाराकवडी आपल्याला मिळून जाईल आपल्याकडे सुखी वास्तुराजकडून. आपण लक्ष्मीपूजन असेल, आपल्या घरात सत्यनारायणाची पूजा असेल, दिवाळीचं लक्ष्मीपूजन असतं ना, तिथे आपण जेव्हा चांदीच्या काही वस्तू ठेवतो, चांदीचा आपण लक्ष्मीची प्रतिमा ठेवतो, कुबेराची प्रतिमा ठेवतो, त्याचबरोबर ह्या पाराकवड्या पण तिथे ठेवाव्यात. ज्या वेळेला आपण प लक्ष्मीपूजन करतो, म्हणजे पैशांबरोबर ह्या कवड्या पण त्याच्यात ठेवाव्यात, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. आणि गु गुढीपाडवा असेल त्यावेळेला आपल्या जेव्हा जेव्हा गुढीपाडवा असेल, दसऱ्या दसरा असेल, जेव्हा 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 आपण सरस्वतीचं लक्ष्मीचं पूजन करतो त्यावेळेला ह्या पाराकवड्या आपल्याजवळ असून द्याव्यात. सत्यनारायण पूजा असेल त्यावेळेला पण एका डबीमध्ये या ठेवाव्यात, असा सिद्धांत आहे. हे आपल्याला सांगितलं जाईल कशा प्रकारे ठेवायचं. पण हे अद्भुत सामर्थ्य या पाराकवडीमध्ये आपण ऐकलं असेल, पण आपल्याला या दुर्मिळ गोष्टी मिळत नाहीत कुणाकडे. खूप कमी जण आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्या पाराकवड्या आपल्याला प्राप उपलब्ध करून देतात, पण हे मिळतच नाहीत, कारण हा विशिष्ट तापमानावरती तापा तापवून हा पारा जो घातला जातो हा फार दुर्मिळ असतो. तर अशा प्रकारे आपण इथे पाहू शकता की मी माझ्या ग्राहकांसाठी तयार केलेले आहेत आणि भरपूर अशा पाराकवड्या आहेत.
तर या व्हिडिओत पारा कवड्यांबद्दल माहिती द्यायची होती. अद्भुत सामर्थ्य, थोडक्यात काय की अद्भुत सामर्थ्य या पारांकवड्यांमध्ये असतं की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं. आपण तिजोरीमध्ये, देवघरामध्ये पण हे ठेवू शकतो. इतकं जबरदस्त याचे तुम्हाला रिझल्ट्स येतील सहा महिन्यात. तर आणि त्याचबरोबर अजून काही गोष्टी आहेत, म्हणजे हाताजोडी असेल, काळी हळद असेल, निळी हळद असेल, ह्यांच्याबरोबर पण निर्गुंडीचं मूळ असेल, ह्याच्याबरोबर जरी या पाराकवड्या ठेवल्या तरी पण खूप अद्भुत. नागकेशर असेल, सुखी वास्तुराजकडनं कुठल्या गोष्टींबरोबर ह्या ठेवायच्या आहे ह्याबाबतचं पण एक आपल्याला येतं, एक प्रिंट येऊन जाते की जेणेकरून आपल्याला फायदा होईल. चला पुढे नवीन व्हिडिओत लवकरच भेटू. पण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, पशुपक्षी प्राणी मात्रांची सेवा करा. जर आपण सेवा करा सेवेकरी व्हा. जर आपण मुक्या प्राण्यांची सेवा केली किंवा मी आत्ता पंचतंत्र सांगितली त्यामध्ये सेवा केली तर आपल्याला काही कमी पडणार नाही आयुष्यात, हे निश्चित आहे. ब्रह्मांडाचा मालक श्री स्वामी समर्थ हेच आहेत आणि आपली सेवा होत राहू दे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.